उल्हासनगरमधील आकाश कॉलनी परिसरात महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सम्यक युवा प्रतिष्ठान आणि सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब आणि नेत्र तपासणी यासारख्या प्राथमिक आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. तसेच रक्तदान शिबिरात अनेक नागरिकांनी पुढाकार घेऊन रक्तदान केलं.
अ, सर्वप्रथम जगाला शांततेचा मार्ग सांगणारे तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रथम गुरु मानलेले महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती होती. त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले. त्या उपक्रमामध्ये फर्स्टमध्ये ब्लड डोनेट आणि आईस कॅम्प ठेवलेत. ब्लड खूप प्रकारचे वेगवेगळे कॅम्प ठेवलेत आणि सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल यांचा खूप मोठा स्टाफ आपल्या इथं आलेला होता. त्यांनी फ्री बॉडी चेकअप आणि शस्त्रक्रियाही उपलब्ध आहेत. त्यांनाही सगळ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यावं हेच आमच्या कार्यक्रमाचा मेन उद्देश होता. नागरिकांचा चांगला प्रतिसाद भेटला. आमचं हे पहिलं वर्ष आहे तरी प्रतिसाद ह्या पहिल्याच वर्षी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि यापुढे आम्ही असे उपक्रम राबवत राहू जयंतीनिमित्त, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त.
हे शिबिर प्रतिष्ठानसाठी पहिलंच आयोजन होतं आणि यापुढेही अशाच प्रकारे समाजोपयोगी कार्यक्रम राबवून महापुरुषांची जयंती साजरी करण्याची योजना प्रतिष्ठानने आखली असून गरजू लोकांना मदत करण्यासाठी आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रतिष्ठान प्रयत्नशील राहणार असून या शिबिरात समाजसेवक अजय गायकवाड, समता प्रतिष्ठानचे विश्वास सदाफुले, समाजसेविका आशा सोनावणे, गणेश गायकवाड यांच्यासह सत्यसाई प्लॅटिनम रुग्णालयाचे कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आंबेडकर यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही सम्यक युवा प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळे कॅम्प आयोजित केले. त्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प होते, बॉडी चेकअप होतं पूर्ण प्लॅटिनम हॉस्पिटलतर्फे, डेंटिस्ट चेकअप होते, तर ऑर्थोपेडिक चेकअप होते. तर हे सर्व चेकअप आम्ही आज संयुक्त जयंती महोत्सव करत आहोत. तर अकरा एप्रिलपासून ते चौदा एप्रिलपर्यंत हे सर्व आमचे नियोजन आहे. तर हा आमचा पहिला वर्ष होता. सम्यक युवा प्रतिष्ठानतर्फे आम्ही ह्या कॅम्प आयोजित केला आणि यात नागरिकांनी चांगला आम्हाला प्रतिसाद दिला आहे.
Poonam मॅकेटीस, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.